नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका प्लॉटच्या स्वरूपात. 1162 स्क्वेअर फूट उत्तरमुखी प्लॉट आहे आणि याचा फ्रंट 6 मीटरचा आहे, डीप 18 मीटरची आहे. बघू शकता, नवसारी स्टॉपवरून नवोदय कॉलेज रस्त्याने आपण आल्यास या ठिकाणी वानखेडेची चक्की लागेल. या चक्कीच्या पासून राईट घेतल्यावर आपण गोखले लेआउटमध्ये जाऊ. गोखले लेआउटमध्ये गेल्यावर या प्लॉटला लागून, म्हणजेच या घराला लागून हा प्लॉट आहे, ज्या प्लॉटची साईज 1162 स्क्वेअर फूट आहे आणि दिशा उत्तरमुखी आहे. फ्रंट येथे 6 मीटर आणि डेप्थ येथे 18 मीटर. असा प्लॉट 1700 रुपये भावाने नवसारी परिसरमध्ये विक्री आहे. ज्यांना कोणाला हा प्लॉट विकत घ्यायचा असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. संपर्क नंबर 8806038950. धन्यवाद.